अगं स्वाती,
हा आले आले. काय?
हल्ली मोहनला कॉलेजवरून यायला खूप उशीर होतोय.
हो ना, मला पण काळजीच वाटतेय. काय हो, याला कुठली वाईट संगत तर लागली नसेल ना? नाहीतरी हेच वय असतं.
आई, मी आलोय.
काय रे मोहन, कुठं होता इतका वेळ? आणि हल्ली तुला रोज कॉलेजवरून यायला उशीर काय व्हायला लागलाय?
बाबा, मी जरा राजूला भेटायला गेलो होतो.
म्हणजे तो खामकरांचा ना? मोहन, तुला किती वेळा सांगितलंय कॉलेजमधून येताना त्याच्याबरोबर येत जाऊ नकोस म्हणून. आणि तुझ्या एवढा आहे का रे तो? आणि त्या राजूच्या बाबांना दारू प्यायची सवय आहे, म्हणजे राजूला पण तीच सवय लागणार आणि त्याच्यामुळे तुलाही तीच सवय लागणार. आणि तुला पण लागली म्हणजे
हा फालतूपणा बंद कर. दोन दिवसावर तुझी एक्झाम आहे. अभ्यास झालाय ना?
हो, म्हणजे करतोय.
आता बोंबलत फिरत बसला तर कसला होतोय अभ्यास?
बाबा, पण
गप्प बस, जा जाऊन फ्रेश हो आणि अभ्यासाला बस.
ठीक आहे.
काय होणार आहे या मुलाचं? मोहन, जेवायला चल, ताटं घेतलेत.
हो, आलो आलो.
हम्म, असाच लाड लावून ठेवा.
दिवसभर अभ्यासाव्यतिरिक्त टीव्ही बघा, खेळायला जा, कॉलेजला गेला की उशिरा घरी या. मग कसला होतोय अभ्यास?
अहो पण तुम्ही मला का ओरडताय? त्याला बोला ना.
मग तुझं लक्ष हवं त्यावर.
मी काय रिकाम टेकडी बसले का घरात सारखं त्याच्यावर लक्ष ठेवायला? आणि एवढं आहे तर स्वतः बोला ना.
ऑफिसची कामं सोडून त्याकडे बघत बसतो आता.
डोंगराचं काम सकाळी सकाळी पेपरमध्ये आणि संध्याकाळी नंतर टीव्ही मध्ये डोकं खुपसून बसायचं आणि म्हणे का.
अरे पण तो का लहान आहे का? त्याला कळायला नको?
तेच म्हणते मी, त्याला कळायला नको का? लहान आहे का तर तो? नाहीतर भोगेल आपल्या कर्माची फळ.
हे बघ मोहन, आम्हाला तुला डॉक्टर झालेला पाहिजे. तू जर असा उराडक्या करत फिरत बसलास तर कसा होशील? मैत्री करताना आपल्या बरोबरीच्या आणि चांगल्या मुलांशी करायची असते. त्या फालतू राजूचा नाद सोड, नाहीतर याद राख.
जेवून घे बरं आता. मोहन जेव.
अरे मोहन, तू इथे कसा काय?
काकू, राजूचे बाबा कुठे आहेत?
थांबा, येतीलच ते इतक्यात. ये घरात ये.
काका, तुम्ही राजूच्या जवळ असणं म्हणजे दारू पिला जाता?
ए काय रे, तुला काय करायचंय?
काका, तो तुमचा मुलगा आहे, तुम्हाला पुढे तोच सांभाळणार आहे. तुम्ही असे जर दारूवर पैसे खर्च केले तर राजूचा इलाज कसा होईल?
तो माझा मुलगा आहे, मी बघेन त्याला काय करायचं ते. ए पाणी आण रे.
काका, तुम्हाला माहिती आहे राजू मला काय बोलला होता? की माझे बाबा हुशार आहेत, त्यांच्याकडे दुसरं कोणी नाही, ते फक्त दारू पितात ना म्हणून असे वागतात. काका, राजूची अशी इच्छा आहे की तुम्ही दारू सोडा. काका प्लीज तुम्ही दारू सोडा.
खरंच तो असा बोलला?
खरं काका, प्लीज सोडा.
तर मग मी आजपासूनच सोडून देईन दारू. पुन्हा दारूला कधी हात नाही लावणार मी. नक्की सर्व बरं होईल.
Thank you काका.
हो हो, अगं आपण ठरवूया ना. बर ठीक आहे, चल मग मी ठेवते. हा अगं नाही, हे ऑफिसमधून आलेत ना, त्यांचं जरा चहा पाण्याचं बघते. बर ठीक आहे ठीक आहे, चल चल चल, बाय बाय बाय, ठेवते, चल बाय. हो तुम्ही चहाच घेणार आता आता की
बघ मोहनी काय दिवे लावलेत ते, नापास झालाय. कुठे आहे तो?
आहे गच्चीत गेल्यावरती?
वर्ष वाया गेलं ते वेगळंच, परंतु वायडीचा शिक्का लागला तो वेगळा.
हो तर आता फार काही बोलू नका हा, आधीच निराश झालाय तो.
बघा, मुलगा नापास झालाय आणि बोलतात त्याला ओरडू नका.
अहो असू दे, पुढल्या वर्षी करेल मन लावून अभ्यास.
असा चुकांवर पांघरून घातला ना तर तो अजून चुका करेल. त्याला आता क्षमा नाही.
अहो अहो ऐका, अहो ऐका तर, अहो
व्हॉट? इकडे. बाबा, आज लवकर आलास घरी? आज नाही गेला उन्हाळी काय करायला?
बघितले उन्हाळ्या करायची पर- परिणाम काय आहेत? झालं, एक वर्ष वाया गेलं. तरी सांगत होतो चांगल्याची संगत करा, अभ्यास करा, पण त्याचं काही नाही. अरे गप्प काय आहेस?
अहो अहो मारू नका, अहो त्याला मारू नका.
बाबा.
आधी जर हे केलं असतं ना तर ही वेळ झाली नसती.
बाबा मारू नका, मी अभ्यास करेन बाबा. बाबा मी डॉक्टर होणार बाबा. राजू, राजू मला माफ कर राजू. राजू बाबा, बाबा मला माफ करा बाबा. बाबा बाबा मला मारू मारू नका बाबा, मला माफ करा बाबा. बाबा मारू नका, मी अभ्यास करेन बाबा. बाबा
मोहन, मोहन, काय होतंय मोहन?
मारू नका बाबा,
मोहन काय बडबडतोयस? अहो
अभ्यास करतो बाबा, मी डॉक्टर बनणार बाबा.
अहो, ह्याचं अंग तापाने फडफडतंय, बघा त्याला.
बाबा
ए मग
बाबा मारू नका, मारू नका, मारू नका.
मोहन, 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 ए बाळा, ए बाळा, मोहन,
बाबा
हॅलो डॉक्टर, मी संदीप जोशी बोलतोय. माझ्या मुलाची ना अचानक तब्येत खूप बिघडली आहे. तुम्ही येऊ शकता का? हां प्लीज या ना.
मारू नका बाबा, मारू नका बाबा.
मोहन, ए बाळा, मोहन.
बाबा मला मारू नका बाबा. बाबा.
डॉक्टर कुठपर्यंत आले बघून येतो.
बर
या ना डॉक्टर.
काय होतं?
या डॉक्टर.
काय झालंय?
रात्री अचानक बडबडत उठला आणि अंगाला हात लावून बघितलं तर ताप होता.
काय खाल्लं का त्याने?
मिस्टर संदीप, यांना ताबडतोब हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला लागेल.
काय?
Condition is critical.
चालेल डॉक्टर.
डॉक्टर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे बेड तयार ठेवले.
त्यांना तिथे शिफ्ट करा.
डॉक्टर, केस जास्त बिकट दिसते का?
हो, आता झोपलाय तो. ऑब्झर्वेशनमध्ये राहू द्या, मी त्याच्या आई वडिलांना बोलतो.
Okay doctor.
हे बसा बसा. हे बघा मिस्टर संदीप, तुमच्या मुलाला कोणता तरी जबरदस्त मानसिक धक्का बसलाय आणि त्याला तो सहन नाही झाला. त्यामुळे त्याचा ताप त्याच्या डोक्यात गेल्यासारखं झालं. प्राथमिक निष्कर्षानुसार त्याच्या मेंदूवरही परिणाम झाल्यासारखं जाणवते. काही विशेष घडलं होतं का काही गेल्या दिवसात त्याला एवढं टेन्शन घेतलं?
काही नाही, काही दिवसापूर्वी त्याचा रिझल्ट लागला, तो नापास झाला म्हणून त्याला ओरडलो एवढंच.
ह्यांचा राग म्हणजे तसा भयानकच आहे. म्हणजे तशी मीही ओरडते, पण यांच्या इतकं नाही. पण तरी सुद्धा आमच्या बोलण्याचा एवढा त्याच्यावर परिणाम होईल असं कधी वाटलंच नव्हतं.
मला वाटते चुकताय तुम्ही. मुलाशी बोलताना अगदी सांभाळून बोलावं लागतं. कदाचित त्याचा अभ्यासात एवढी गतीही नसेल, त्याचं दुसऱ्या कोणत्या गोष्टीत लक्ष गेलं असावं.
हो डॉक्टर, तुम्ही बोलताय ते पटतंय आम्हाला.
आमचं चुकलंय, तो मोहन बरा तर होईल.
आमचे प्रयत्न चालू आहेत.
डॉक्टर डॉक्टर डॉक्टर, त्या बारा नंबरच्या पेशंटला काहीतरी होतंय.
मोहन, ए मोहन.
मिस्टर संतू, एक वाईट बातमी आहे. Mohan is no more. आम्ही खूप प्रयत्न केले त्याला वाचवायचे, पण ईश्वर इच्छेपुढे आमचं काहीच चालत नाही.
नमस्कार काका, मी राजू, मोहनचा मित्र. ही माझी आई आणि हे माझे बाबा.
या ना, आत या.
आमच्या राजूला कालच हॉस्पिटलमधनं घरी सोडलं. त्याचे पेढे द्यायला आलो होतो मोहनला. कुठे आहे मोहन?
हो, मोहनमुळेच आज माझा मुलगा माझ्याजवळ आहे. त्यानेच माझी दारू पण सोडवली. खरोखरच खूप उपकार आहे तो त्या मुलाचे आमच्यावर.
राजू, तुम्हाला यायला खूप उशीर झाला रे. मोहन मोहन आपल्यापासून खूप लांब निघून गेलाय. गेल्याच आठवड्यात त्याचं डिप्रेशनमुळे निधन झालंय.
पण असं झालं?
मोहनचा रिझल्ट लागला, त्यात तो नापास झाला होता. अभ्यास करत नाही, नुसता बाहेर फिरत राहतो, उशिरा घरी येतो. सतत त्याला रागवायचो, मारायचो, त्यातच त्याचं निधन झालं. त्याच्या डोक्यावर परिणाम झाला.
अहो, तुम्ही पालक आहात का कोण आहात? तुमच्या हिकेखोरपणामुळे एक अत्यंत गुणी मुलगा तुम्ही गमावलात.
आमचा राजू आणि मोहन एके दिवशी शाळेतनं येत असताना
दादा, एखादा पार्ट टाइम जॉब मिळेल का मला?
का पार्ट टाइम जॉब? तुला पार्ट टाइम जॉब कशाला हवं आहे? आणि तुझं दहावीस वर्ष आहे ना, मग तू जॉब करणार की अभ्यास?
अरे दादा, अलीकडे आईवर खूप कामाचा लोड आलाय रे आणि मला ते नाही बघवत. बाबांचं दारूचं प्रमाण खूपच वाढलंय. तू बोल ना, मी काय करू?
हे बघ, सध्या तर तू अभ्यासावर लक्ष दे. वाटलं तर मी तुझ्या बाबांशी बोलून घेतो, ठीक आहे?
हो दादा, पण मला पैसे कमवायलाच लागतील, निदान आईसाठी तरी.
माझ्या कॉलेजसमोर एक झेरॉक्सवाला आहे, मी त्याशी बोलून बघतो. वाटलं तर संध्याकाळी तू मला भेट, आपण जाऊन भेटून बोलूया.
चालेल दादा, मी येतो. Thank you दादा.
आणि त्या संध्याकाळी राजू मोहनला भेटायला गेला असताना त्याचा अपघात झाला.
राजू, ए इकडे इकडे.
तेव्हा मोहनने त्याला वेळीच हॉस्पिटलमध्ये नेलं. मोहनला असं वाटायचं की राजूची जी काही अवस्था झाली आहे ती त्याच्यामुळे झाली आहे.
कॉलेजहून येताना तो नेहमी मला भेटायचा, माझी खूप काळजी घ्यायचा आणि मी इथे उभा आहे तो फक्त त्याच्यामुळे.
हो, तो जेव्हा पहिल्यांदा माझ्या घरी आला ना, तेव्हा त्यानेच मला पटवून दिलं की दारूमुळे काय काय होऊ शकतं. खरोखर खूप गुणी मुलगा होता हो तो.
हो, खरं आहे तुमचं. आम्ही पण मोहनच्या फक्त अभ्यासाच्याच मागे लागलो, त्याला कधी आम्ही समजूनच घेतलं नाही. आमच्या अत्याचारापुढे आम्ही खूप वाईट आहोत, आम्ही खूप क्रूर आहोत.